केंद्र शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी जनजागृती करणारी विकसित भारत संकल्प यात्रा चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथे आली असता ग्रामस्थांनी तीव्र विरोध करून वडगावमधून या गाडीला सर्व शेतकऱ्यांनी पळून लावलंय. पंगू वडगाव गावातील पोलीस पाटील, आजी माजी सरपंच, सर्व शेतकरी आणि ग्रामस्थ, युवा कार्यकर्ते यावेळी आक्रमक झालेले पाहायला मिळाले. केंद्र सरकारने केलंय काय? विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचाही आरोप यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी केलाय. तर शेतकऱ्यांना 2 रुपये किलोचे गहू तांदूळ देऊन मोदी सरकारने शेतकऱ्यांची चेष्टा केली आहे. कांद्यावरील निर्यात बंदी उठवा, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्या, शेतकऱ्याला भीक नको, त्यांच्या घामाचे दाम द्या, अशी यावेळी मागणी केली आहे. याप्रसंगी शेतकऱ्यांनी लहरे गंगाधर जगन्नाथ यांच्या 200 रुपये कांदा भाव केल्यामुळे त्यांनी संताप व्यक्त करत ही पावती मोदी सरकारला दाखवली आहे. चांदवड तालुक्यामध्ये गावोगावी भाजपा गाडीला मोठ्या प्रमाणात विरोध होताना दिसतोय. 23 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 8:30 वाजता चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथे संवाद यात्रा पोहोचली. यावेळी शेतकऱ्यांनी ही गाडी पहिली गावाबाहेर काढा असा तीव्र विरोध केलाय. केंद्र सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोपही यावेळी ग्रामस्थांनी केलाय. Star 24 Fast News साठी गंगाधर वानखेडे, चांदवड.